Ajitpawar आणि sunetrapawar यांच्या हस्ते बाप्पाची आरती संपन्न होते. आज खरं तर sunetrapawar आणि सुप्रिया सुळे या दोन्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याआधी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, बाप्पाला निवडणुकीमध्ये विजयाचं साकडं घालण्यासाठी sunetrapawar आणि ajitpawar या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर बारामतीची ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची या दोन्ही आघाड्यांसाठी मानली जाते. त्याच पार्श्वभूमीवर आता sunetrapawar आणि ajitpawar यांच्या हस्ते ही बाप्पाची आरती संपन्न होतीये. आज मोठं शक्ती प्रदर्शन महायुती कडून सुद्धा करण्यात येणार आहे पुण्यामध्ये, तर तिकडे महाविकास आघाडीचं सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन आज करण्यात येईल. सुप्रिया सुळे आणि sunetrapawar या दोन्ही उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपण पाहतोय बारामतीमध्ये sunetrapawar विरुद्ध सुप्रिया सुळे म्हणजेच नणंद विरुद्ध भावजई असा हा रंजक सामना रंगणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज या दोन्ही उमेदवार आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतील आणि त्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन आज पुण्यामध्ये करण्यात येणार आहे. शिवाय बारामतीची ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची भाजपसाठी सुद्धा आहे आणि त्यामुळे मोदी सुद्धा बारामतीमध्ये एक सभा घेणार असल्याचं बोललं जात आहे. 2 ते 3 मतदारसंघ मिळून अशी मोदी तिथे सभा घेणार आहेत. त्यामुळे आता बारामती लोकसभेसंदर्भात
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणानात्वां गणपतिं हवामहे कविं कवीनानुमवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नो दिविसेतसाधनम्. ॐ यज्ञेन यज्ञमय्यन्त देवाः.
स्थानि धर्माणि प्रथमान्यासनं तेह नागं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. सर्वे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं
भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठमराज्यं महाराज्यमहाधिपत्यमयं समन्तपर्याः ईशाः सार्वभौमः सर्वायिशान्तापरार्धात् पृथिवीमहे समुद्रपर्यन्ताय एकराणिति तदस्तेजश्लोको विगीतो मरुतत्पर्वेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. मंगल मूर्ती गणपती बाप्पा धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राण प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का बोला हर महादेव.
मोरया. मोरया. जय हो. जय हो. नाश हो. नाश हो. सद्भावना हो, सद्भावना हो, कल्याण हो, कल्याण हो.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.